पंधरा वर्ष पंधरा वर्ष झालेली आहे. मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी चौदा पंधरा वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आई वडिलांसोबत मी सांगू शकत नाही मी माझा सगळं. आणि फार मोठं माझं आयुष्य, पण ते मी काहीच करू शकत. क्रूरपणे का मारावं कुणी त्यांना, असा काय गुन्हा केलेला की त्यांनी इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं. आणि तीन महिन्यांनी मला लेटर आलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत आहे.
आता तपास कुणाला?
ऍक्च्युली रुपाली महेश होनराव.
तुमच्या पतीची हत्या झाली असं तुम्ही म्हणताय, तर ह्या प्रकरणाला किती वर्ष झाली आणि तपास कशा प्रकारे चालू आहे?
या प्रकरणाला पंधरा वर्ष झाले, पण अजूनही तपासाचं काहीच म्हणजे हे नाहीये. म्हणजे कशामधून झाला, कुणी केला, कशासाठी केला, काहीच म्हणजे त्याच्यामधून काहीच.
खून जो खून झाला तो कुठं झाला?
खून सांगोला विद्या मंदिर, त्यांच्या ज्या शाळेमध्ये ते सर्व्हिस करत होते त्याच शाळेमध्ये.
किती वाजता आणि किती वेळ होती?
साधारण काय?
साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली.
त्यावेळेस अं, जो खून झाल्यानंतर तपास अधिकारी सांगोला पोलीस स्टेशनची कोण?
तपास अधिकारी जगताप.
जास्त होते का?
हा, सांगोला पोलीस अधिकारी.
मग तुम्ही काय सांगू शकता बाबा, तपास कशा पद्धतीने चालू आहे? तुमचं काय वाटतं, तुम्हाला न्याय मिळेल का? काय वाटतं?
नाही, तपास तपास चालू आहे, पण ज्या मार्गाने व्हायला पाहिजे त्या मार्गाने झालेला नाहीये.
हं.
आणि त्यामुळं तो खून कशाने झाला, कोणी कशासाठी केला, म्हणजे कुठलीच गोष्ट अजून त्याच्यामधून हे नाहीये. फक्त झालं एवढे ही घटना घडली आहे आणि इतकी मोठी घटना घडली आहे, पण त्याचं कोणालाच काही नाहीये. म्हणजे पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी चौदा पंधरा वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आई वडिलांसोबत मी सांगू शकत नाही मी माझं सगळं. आणि फार मोठं माझं आयुष्य, पण ते मी काहीच करू शकत नाही. म्हणजे आणि मला असं वाटतं की माझं जे, जे काय म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत जे काही घडलंय, म्हणजे ते त्यांना न्याय न्याय मिळावा. म्हणजे का, म्हणजे एवढं त्यांनी एवढ्या क्रूरपणे का मारावं कुणी त्यांना, असा काय गुन्हा केलेला की त्यांनी इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं. आणि
आता तपास कुणाला चालू आहे?
आता सध्या सीबीआय कडे तपास आहे, पण तसा तपास होणं गरजेचं होतं.
प्रामुख्यानं
आणि जो काही म्हणजे सगळ्या गोष्टी जे काही गुपित ठेवल्या त्या बाहेर निघायला पाहिजे होता.
तुम्ही कोणावर आरोप केले?
कोणाकडनं अपेक्षा?
नाही, म्हणजे ज्या लोक आता सांगोला गाव काही छोटं नाहीये, सांगोला गाव मोठं आहे, गाव पण मोठं आहे. ज्या संस्थेत माझे मिस्टर जॉब करत होते ती संस्था पण मोठी आहे, माझं घर पण, माझं सासर पण मोठं आहे. मग सगळ्यांनी मिळून जर ह्या गोष्टीवर जास्त हे केलं असतं तर आज मला असं वाटत नाही की माझ्यावर ही वेळ आली असती. ऍटलीस्ट मला न्याय मिळाला असता.
तुम्हाला त्या कॉलेजवरून काढलं गेलं.
हा, म्हणजे मी तिथं माझ्या मिस्टरांसोबत जॉब करत होते, पण हे असं झाल्यानंतर एक माझ्यावर सिच्युएशन अशी होती की मला पुढं माझं भविष्य दिसत होतं. माझे आई वडील, माझे वडील रिटायर होते, माझा भाऊ अजून जॉब करत नव्हता, माझ्या घरची परिस्थिती काही एवढी अशी नव्हती की मला ते पुढे सांभाळू शकणार होते. तेव्हा मला जॉबची गरज होती, पण नाही म्हणजे मला असं कोणी, मी जॉबला ऑलरेडी असताना सुद्धा त्यांनी मला लेटर दिलं की तुम्ही तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत. कधीच नाही, संस्थेने कुठलाच पाठिंबा दिला नाही. आणि आम्ही विचारायला गेलो तर सांगितलं की हे वरूनच लेटर आलेलं आहे आणि आम्ही काय करू शकत नाही तुम तुमच्यासाठी.
आजपर्यंत चौदा पंधरा वर्ष झाली, तपास का होत नाही?
तपास फक्त चालू आहे असं सांगतात, फक्त दाखवतात, पण रिअल मध्ये काही त्याचं आउटपुट काहीच निघत नाही. म्हणजे जे निघायला पाहिजे, जे व्हायला पाहिजे ते काहीच होत नाही.
काय अपेक्षित आहे?
नाही, मला असं वाटतं की हे फारच म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे एखाद्यावर इतका अन्याय नाही व्हायला पाहिजे. तो खून झाला, कशाने झाला, कशात, म्हणजे एवढा सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, तुम्ही त्याला मारून टाकता एक दिवसात. म्हणजे तुम्ही एखादं चिलट मुंगी मारल्यासारखं तुम्ही मारून टाकता त्याला आणि परत त्याचं काहीच नाही, तो का गेला, कशासाठी गेला, काहीच म्हणजे त्याचं नाही.
काय कळतंय
सीबीआयने जशी ग्रोथ करायला पाहिजे तशी करत नाही. ऍक्च्युली ते वेगळ्या मार्गाने करतायत, असं ते मार्ग चुकीचा आहे त्यांचा. त्यांनी थोडं प्रॉपर मार्गाने जर केलं, मला न्याय मिळायच्या दृष्टीने जर त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित त्यांना यश मिळेल.
कोणते ज्या
असं होणार नाही की त्यांना
कोणत्या मार्गाने
संस्थेत ते काम करत होते त्या
नाही. संस्थेने ऍक्च्युली मला सेवेतून मुक्त करायलाच नाही पाहिजे होतं, किंवा ऍटलिस्ट मला विचारायला तरी पाहिजे होतं की तुम्हाला करायचंय का जॉब, मला असं विचारलं गेलं नाही. आणि माझ्या मिस्टरांसाठी तर त्यांनी कधीच कुठला म्हणजे कधीच नाही, म्हणजे कुठला म्हणजे हेल्पचं कधी त्यांनी दाखवलंच नाही असं त्यांचा. नाही, संस्थे अशा बऱ्याच गोष्टी आहेत संस्थेतल्या पण आहेत, नाही आहेत असं नाही, आहेत, पण त्या कसे म्हणजे जे पोलीस प्रशासन आहे की त्यांनी खोलात जाऊन त्या गोष्टी बघितल्या पाहिजे होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं ऍक्च्युली.
काय तर चालू असू तपास यंत्रणेकडून तुम्हाला काय सांगितलं? तपास तपासात काय काय घडलं?
नाही, आतापर्यंत त्यांनी अशी कुठलीच ग्रोथ मला सांगितली नाही की हे आम्ही शोध इथपर्यंत पोहोचलोय, फक्त आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही हे करतोय, फक्त हे त्यांचे दाखवतात फक्त, पण रिअल रिअल मध्ये काहीच नाही आहे ग्रोथ.
तर कुठलाही.
दिलेलं नाही.
नाही, असं कुठला क्ल्यू नाही की काहीच नाही ग्रोथ.
फॉर्मॅलिटी सारखी असं.
हा, वाटतं की या घटनेला चौदा पंधरा वर्ष पंधरा वर्ष झालेले आहे. मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. म्हणजे माझ्या मिस्टरांना असं एखादं म्हणजे हे असल्यासारखं तुम्ही मारून टाकलेलं आहे, म्हणजे त्या माणसाला पूर्ण नष्ट केलेलं आहे आणि मग ते कशासाठी केलेलं आहे हे कळलं पाहिजे. आणि क्रूर पद्धतीने केलेलं आहे, असं नाही की त्यांना असं सहज मारलेलं नाहीये, सहज मारायचं म्हणून कोणी मारलेलं नाहीये, फार क्रूरपणे मारलेलं आहे. मग त्याचं कारण पण तसंच असणार आहे आणि ते बाहेर आलं पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे.
तुमचा आरोप कोणावर असणार आहे? तुमचा आरोप कोणावर असणार आहे? आरोप आरोप तुम्हाला शंका कोणावर?
तुम्हाला
तुमचा आरोप कोणावर?
आरोप आरोप तसा म्हणजे अं, कसं आहे की त्यांच्या रिलेटेड जे आहेत म्हणजे ते जिथं काम करत होते किंवा जिथं त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, तर अशा सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं की त्यांनी जास्त ग्रोथनी तपास करणं गरजेचं होतं की ते ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते.
आपल्या माहिती
म्हणजे कसं आहे, आता तुम्ही ज्या मार्गाने तपास करताय त्या मार्गाने जर तो तपास काही उपयोग होत नसेल तर त्यांनी अशा वेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या आता बऱ्याच टेक्नॉलॉजी आहेत तर त्या त्यांनी वापरायला पाहिजे होत्या. म्हणजे तुम्ही जे नार्को टेस्ट वगैरे म्हणता त्यांनी ते यूज करायला पाहिजे होतं, पण तसं नाही केलेलं त्यांनी. कोणा
जर नार्को टेस्ट करायचं तर कोणाची करायला?
नार्को टेस्ट तसं त्यांचं म्हणजे आता करायची म्हटलं तर त्यांच्या म्हणजे संस्थेत
संस्थेच्या
संस्थेत कोणाला?
नाही, कुणाची जरी त्यांनी केली असती तरी, कारण खून तिथंच झालेला आहे आणि त्यामुळे तिथून बऱ्याच गोष्टी, कारण आधी आधीपासून माहीत असणार आहेत बऱ्याच गोष्टी त्यांना.
संस्थेच्या. तुमची मागणी काय आता? प्रशासनाकडून काय मागणी?
नाही, प्रशासनाकडे एकच मागणी आहे की हा तपास थांबलेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि नुसताच चालू आहे. म्हणजे चालू आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाहीये, मग नुसतंच चालू राहण्याला काही अर्थ नाही. तो योग्य पद्धतीने पुढे तो ग्रोथ, त्याची ग्रोथ झाली पाहिजे. वेगळ्या मार्गाने, ज्या मार्गाने ते जातात त्या मार्गाने तपास होत नसेल तर वेगळा मार्ग त्यांनी काहीतरी अवलंबला पाहिजे.